नमस्कार मंडळी, मी prakash पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी जॉबवरनं आलो आहे, फ्रेश झालो, 6:45ला आलो, आता 7:15 व्हायला आले. तर मी आता जिमला जातो आहे. तर माझी तयारी केली आहे, बॉटल भरली आहे बघा, बॉटल भरली आहे आणि नॅपकिन एवढंच घेऊन जातो मी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत राहा, नक्की आवडेल तुम्हाला. तर चला मग मी जिमला जाऊन येतो. आणि मंडळी जिमला जाऊन आलो आहे, फ्रेश झालो आहे, फ्रेश झालो नाही सॉरी, टी शर्ट चेंज केला आहे. आता जरा फ्रेश होतो, नंतर भेटू तुम्हाला. तर व्हिडिओ कंटिन्यू राहा. तर चला मग मी फ्रेश होऊन येतो. आता फ्रेश झालो आहे आणि आता जेवायला घेतो. 9:30 झाले आहेत. तर या तुम्ही पण जेवायला या. आज काय स्पेशल नाही आहे, बटाटे सार आणि राईस आहे फक्त. तर कोणाकोणाला आवडतं कमेंट करून सांगा, मला तर खूप आवडतं आहे बटाटे सार आणि भात असला ना की मी जाम दाबून खातो. तर या तुम्ही पण जेवायला, मी पण जेवतो. तर मंडळी आमचं जेवण बिवण झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय हम्मा बघायला. कोण चाललं, काय बघायला चाललो बाबू? हम्मा सांगते ना, हम्मा हम्मा बघायला चाललोय मी. शी, तोंडात नाही टाकायचं, तोंडात नाही टाकायचं. आणि माझं एक दुसरं जोकर बघा, हे बघा. <laughs> चल ये, जायचं लिपाली. तर आम्ही चाललोय खालती हम्मा बघायला. आता आमची लिप आठवर आहे, तर आम्ही चाललोय. भाऊ तोंडात नाही घालायची ती, ची असतं, काढ तोंडात काढ. हम्मा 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 हम्मा. भाऊ काय करतो तिला? अम्मा बघायला चाललो आम्ही, अम्मा. हा बघा आमचा दुसरा अम्मा. <laughs> तर चला मंडळी आम्ही पण खालती चाललोय. तर मंडळी दररोज ह्या गायींना बघायला येते माझी raavi आणि hetvi. आता उद्या खाऊ घेऊन या त्यांना बाबू, थोडं काहीतरी द्यायला लागेल ना त्यांना, मग मम्मम द्यायला लागेल ना. हा हा, तर उद्यापासून घेऊन या. ते बघ ते गाई करायला लागले, आता आपल्याला पण गाई करायची आहे ना. बघ तिथे अम्मा झोपल्या बघ सर बघ. तर मंडळी तुम्हाला दिसतायत का आतमध्ये? कमेंट करून सांगा. हे बघा आतमध्ये. तर चल जाऊया आपण आता घरी. तर मंडळी येईला बघा, raaviला चालायचंच आहे बघा, गाड्या येतात बघ भाऊ, फक्त आली आली आली, आतमध्ये चल, आतमध्ये चल, धावू नको, धावायचं नाही परे raavi.
अरे म्हणजे इथे बघा, तिला खालनं फिरून आता रडायला लागली आहे. तिला कपडे चेंज नाही करायचे, रात्री थंडी लागते सकाळची, तिला कपडे नाही चेंज करायचे. पण घाल ना बाबू, असे नाही करायचे सोनू. ही बघ दीदी पण घालते.
कपड्याची प्यायला नाहीये, तिला फोन हवाय.
फोन हवाय तुला? फोन हवाय? फोन नाही घ्यायचा, बुवा येतो. ते बोलत तुम्हाला शिकवतो. <laughs> काय झालं सोनाला? हा थांब, देणार देणार.
देणार देणार, थांब रे. परी कुठे शोधते का?
भाऊ तुला काय भेटत नाही? काय भेटत नाही तो काय?
थांब, दीदीला टी शर्ट काढून देते.
हा मम्मी देते बाजूला हो.
साईड हो, काय पाहिजे?
तुला काय मोबाईल पाहिजे? थांब देते देते थांब. तुला बघा तेवढा सूट मोठा होतोय. हे बघा पाय तिचे आता खूप लहान व्हायला लागले ते नाईट सूट तिला. आणि हे बघा दुसरं माझं गाणे ऐकते. तर मंडळी माझी raavi झोपली आणि परीला काय झोप येत नाही, ती 12 वाजल्याशिवाय झोपणार नाही. तर ते मोबाईल घेऊन बसले इथे, झोपून बघते. हे बघा, हे बघा केस खाजवते डोकं. ठेवून दे बाबू मोबाईल आता. सकाळी 10 वाजता उठते बाबू तू, स्कूलला 2 तास असतात तेव्हा उठते तू शाळेत स्कूलला जायला. एक 5-10 मिनिटं जा, लवकर उठायचा सकाळी. तर मंडळी माझ्या जिमचं डाएट आहे सकाळचं. हिरवे मूग, चणे आणि चवळी आहे. पण ॲक्च्युली चवळीमध्ये काय एवढं फायबर नसतं, मूग आणि चण्यामध्ये असतं म्हणून ते घेतलं आहे. चवळी अशी टाकलेली आहे. तर हे माझं डेली मॉर्निंगचं असणार आता. मंडळी raavi झोपली आहे पूर्ण गार आता, पण आमच्या ह्या मॅडमला झोप येत नाही अजून. तर मंडळी मला पण झोप यायला लागले आणि हा ब्लॉग मी आता इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा आपण असेच एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.